संधी काय असते याचे आपण उत्तम उदाहरण पाहणार आहोत. रामेश्वर नावाचे गाव होते. त्या गावी भगवान शंकराचे मंदिर होते. त्या मंदिरातील पुजारी फार प्रामाणिक आणि श्रद्धाळू होते. सर्व गावकरी त्यांचा आदर करत. पुजारींचा देवावर असीम विश्वास होता. त्यांचा पूर्ण दिवस जप तप करण्यात जाई. पावसाळा सुरू होता. गाव अगदी नदीकाठी. मुसळधार पावसाची सुरुवात झाली. सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला. सरकारने नदीकाठी असलेल्या सर्व गावांना सूचना केल्या, पूर परिस्थिती होण्याआधी गावे रिकामी करा. पाण्याची पातळी वाढू लागली. रामेश्वरमधील नागरिक ही गाव सोडू लागले. सर्वांनी देवाची पूजा केली व निघू लागले. पुजारी मात्र मंदिर सोडण्यास तयार नव्हते. गावकरी त्यांना समजावू लागले, पण पुजारी म्हणायचे, जर माझी भक्ती खरी असेल तर मला माझे देव वाचवतील. फार विनवणी करून देखील पुजारी काही ऐकले नाहीत. गावातील एक भला माणूस शेवटची विनंती करण्यास आला. तो म्हणाला, पुजारी, तुम्ही फार प्रामाणिक आहात. पाण्याची पातळी वाढत आहे. हट्ट नका करू, चला सोबत. मी एकटाच मागे राहिलो आहे. तुम्हाला असे का वाटते की देवच तुम्हाला वाचवायला हवे? या दिवसात असे काय घडेल? पुजारी म्हणाले, एक तर महापूर टळेल किंवा देव स्वतः मला यातून बाहेर काढतील. तो शेवटचा गावकरीही निघून गेला. पाण्याची पातळी वाढू लागली. पुजारी देवाचे जप करत बसले. पाणी मंदिरात शिरले. गावकरी पुन्हा पुजारींच्या काळजीने बोट घेऊन आले. त्यांनी पुजारीची फार मनधरणी केली, पण पुजारी काही ऐकायला तयार नाहीत. ते फक्त एकच वाक्य बोलायचे, माझा देव मला वाचवेल. बोट घेऊन आलेले गावकरी निघून गेले, पण कोणाची इच्छा त्यांना गमवायची नव्हती. मंदिर बुडू लागले. शेवटी शासनाचे हेलिकॉप्टर त्यांच्या मदतीस आले. त्या जवानांनी त्यांना फार समजावले, जबरदस्ती नेण्याचा प्रयत्न केला, पण पुजारी काही ऐकायला तयार नाहीत. तेही निघून गेले. शेवटी महापुरात मंदिर बुडाले. पुजारींचा बुडून अंत झाला. जेव्हा पुजारींची आत्मा भगवान शंकरासमोर गेली तेव्हा ते ईश्वराला म्हणाले,
माझ्या श्रद्धेत, माझ्या तुझ्यावरील विश्वासात असे काय कमी राहिले की तू माझा विश्वास तुटू दिलास?
एका प्रामाणिक भक्ताचा अंत पाहत बसलास. त्यावर भगवान शंकर आपल्या प्रामाणिक भक्ताला म्हणाले, तुझी भक्ती फार अतूट आहे, पण त्या भक्तीचा इतका अधीन असूनही तू मला ओळखू शकला नाहीस. तुला आठवतंय, सर्व गावकरी निघून गेल्यानंतरही एक गावकरी तुझ्यासाठी थांबला होता, तुझी विनवणी करत होता. तो मी होतो. तुला आठवतंय, पाण्याच्या पातळीत फारच वाढ झाली, त्यावेळी बोट घेऊन आलेले गावकरी तो मीच होतो. शेवटी हेलिकॉप्टर घेऊन येणाराही मीच होतो. तूच प्रत्येक संधी हुसकावून लावलीस, त्याला मी तरी काय करणार? तू माझा अवतार, आलेली संधी म्हणजेच मी आहे हे ओळखू शकला नाहीस. या उत्तरावर पुजारी निशब्द झाले. या कथेतून आपण काय बोध घेणार? आलेली संधी ओळखता यायला हवी, कारण प्रत्येक संधी ही उद्ध्वस्त करण्यासाठी नाही, तर तुम्हाला घडवण्यासाठी येत असते.
धन्यवाद.